हा आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा चौसोपी वाडा. हे वाडा अतिशय जुना आहे, पुरातन काळातील.
हा, माहिती आहे. ते आपलं काय म्हणतात त्याला?
स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या ठिकाणी मातृभूमीच्या सेवेसाठी शपथ घेतली ते हे मंदिर आहे. देवीचं मंदिर त्यांच्या घरातले देवारा आहे. देवारातल्या मंदिराच्या ही अष्टभुजा देवीची देवारा आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्य सावरकरांनी शपथ घेतल्याचं या ठिकाणी लिहिलेलं आहे. या ठिकाणी झरोका आहे. पूर्वीच्या काळामध्ये लाईटीची कुठली व्यवस्था नव्हती. दिवे लावायचे स्वातंत्र्य सावरकर असं घर उजेडण्यासाठी याला झरोका म्हणतात. जुनी खिडकी आहे, इथून कायमस्वरूपी उजेड यायचा. आणि हे आहे धान्याचं कोठार. कोठारी वरतून धान्य टाकायचे,
बहुतेक तेच असेल.
तेच आहे, तेच आहे. धान्याचं कोठार.
इथं धान्य टाकायचे, बाजरी, गहू वगैरे.
कोठे आपण ठेवतो ना तसं जेवढा उंच राहील तेवढं मोठं.
आणि असं खोलायचे, असं खोलायचे, जेवढं पाहिजे तेवढं धान्य घ्यायचं.
जसं लागेल तसं असं हलवायचं.
ते वर केलं का लगेच बरोबर येत असेल. पॅक झालं.
हा, असं, हा.
हा.
असं खोलायचं.
हे पूर्ण सागवानी लाकूड आहे. ते सागवानी लाकडावर हा दुसरा पहिला माळा उभा आहे, त्याच्यावरती दुसरा एक माळा आहे. या आहे ओव्हऱ्या. ही खुंटी, ही खुंटी आता हे आहे. ही इतकी उंच रुंद भिंत आहे, या भिंतीची रुंदी 5 फूट आहे, 4 ते 5 फूट आहे. यामध्ये या खड्डा मारला आहे. म्हणजे कदाचित ही लपण्यासाठी, म्हणजे इंग्रजांच्या छळापासून लपण्यासाठी ही जागा असावी असं मला वाटतंय. सुमारे 5 फूट खोल. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावर, त्यांच्या जीवनामध्ये जेव्हापासून त्यांनी स्वातंत्र्य युद्धामध्ये उडी घेतली तेव्हापासून तर आतापर्यंत त्यांनी काय काय कार्य केलं त्या प्रकारचे एक फोटो सेशन आहे ज्यामध्ये लिहिलं आहे. पण गाड येथे परिस्थिती त्यांनी आपला भारताचा राष्ट्रध्वज फडकवला होता. त्यावरील भारत आणि पाकिस्तान एकत्र होते, त्यामुळे तिथे चंद्र आणि सूर्य दाखवले आहे राष्ट्रध्वजाच्या ठिकाणी. जीवनामध्ये आलेले प्रसंग, त्यांनी कोणत्या कोणत्या त्यावेळचे महान क्रांतिकारी आणि स्वातंत्र्य त्यांच्याशी भेटी झाल्या होत्या त्याबरोबरचे चित्र आहे. या ठिकाणी कोलकाता येथे स्वातंत्र्य सावरकरांचं स्वागत झाले. त्या ठिकाणी शिक्षण आणि त्यांनी जे नाटकं सादर केली, ती उपक्रम केले, त्याचं एक चित्र आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनामध्ये आलेले आहे. आणि पाठीमागची जागा आहे. हे आपल्या हिंदूंसाठी महान मंदिर आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे वंशावळ या ठिकाणी लिहिले आहे.